बघा, पाण्याने पूर्ण भरलेल्या बादलीचं वजन अठरा किलो एवढं आहे, तर पाण्याने अर्ध्या भरलेल्या बादलीचं वजन दहा किलो आहे, तर रिकाम्या बादलीचं वजन किती? प्रश्न सोडवायचा कसा? अशा पद्धतीचे प्रश्न आले असता सोडवण्यासाठीचं एक सूत्र लेकरांनो पक्क लक्षात ठेवा. रिकाम्या बादलीचं वजन, रिकाम्या बादलीचं वजन बराबर, लक्ष द्या, दोन गुणीला अर्ध्या बादलीचं अर्ध्या बादलीचं वजन वजा पूर्ण भरलेल्या बादलीचं वजन. हे सूत्र पक्क पाठ करून ठेवा. लक्ष द्या. रिकाम्या बादलीचं वजन किती सर? लक्ष द्या, दोन गुणीला रिकाम्या बादलीचं वजन दहा वजा पाण्याने पूर्ण भरलेल्या बादलीचं वजन अठरा, हा गुणाकार वीस वजा अठरा ही वजाबाकी दोन किलो हे रिकाम्या बादलीचं वजन होय. आणि हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, रिकाम्या बादलीचं वजन ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.